नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. मुंबईच्या महापौर पदासाठी पडद्यामागे जोरदार हालचाली, शिंदेच्या शिवसेनेचे नगरसेवक ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची जोरदार चर्चा. कोल्हापुरात समरजित घाटगे भाजपच्या वाटेवर, चंद्रकांतदादा पाटील म्हणाले आता पक्षप्रवेशाची फक्त टेक्निकल बाब शिल्लक. महापौर कोण होणार हे राऊत नव्हे, मुंबईकरांनी ठरवले. देवाभाऊ घरात बसणारे नाही, काम आणि विकास करणारे मुख्यमंत्री. नवनाथ बन आणि महाराष्ट्राने पतंग मनावर घेतला, मुंबईतही दिसली आमची ताकद, MIMचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांचा दावा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. काल दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी बीड शहरातील महालक्ष्मी चौक येथे छत्रपती संभाजी महाराज पुतळा परिसरात छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त मुख्य ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जालना रोडवरील महालक्ष्मी चौक येथील छत्रपती संभाजी महाराज पुतळा परिसरामध्ये बीड शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि युवा नेतृत्व स्वप्नील वरपे आणि त्यांच्या मित्रपरिवार यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी जिल्ह्यातील युवक मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला बीड नगर परिषदेचे नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष तथा शिवाजीनगरचे नगरसेवक विनोद भैया मुळूक तसेच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे PI Praveen Kumar Bangar व इतर सहकारी आणि शिवशंभू मावळ्यांची उपस्थिती होती. तर बीडमध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या संख्येने व मोठ्या उत्साहात शंभूराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. पाटोदा येथे महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण बीड, जिल्हाधिकारी कार्यालय बीड व तालुका विधी सेवा समिती पाटोदा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मेगा लीगल कॅम्पला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे माननीय न्यायमूर्ती किशोर संत यांनी महिलांच्या हाती आता केवळ पाळण्याची नाही तर संपूर्ण समाजाची दोरी असल्याचे परखड मत व्यक्त केले. या महाशिबिरात जिल्हा व सत्र न्यायाधीश आनंद यावलकर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव सय्यद वहाब, बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर जिल्हाधिकारी धार्मिक, पाटोदा न्यायालयाचे न्यायाधीश M.A. Shinde, Patoda वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट BR Lavul यांची प्रमुख उपस्थिती होती. तर यावेळी कायदेविषयक जनजागृती, महाअदालती, मनोधैर्य योजना, हिट अँड रन मदत, महिला बचत गट, घरकुल, दिव्यांग, शेतकरी व विविध शासन योजनांच्या लाभार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात लाभांचे वितरण करण्यात आले. पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी नागरिकांनी गुन्हे सहन न करता तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन यावेळी केले. अत्यंत शिस्तबद्ध वातावरणात पार पडलेल्या या महाशिबिरास प्रशासकीय अधिकारी, न्यायाधीश, वकील, विद्यार्थी व पाटोदा येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची यावेळी मने जिंकली. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा.
काल दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट घोटाळा प्रकरणातील मुख्य आरोपी सुरेश कुटे आणि त्यांची पत्नी अर्चना कुटे यांना केजहून बीडकडे घेऊन येणाऱ्या पोलीस व्हॅन आणि एका दुचाकीची समोरासमोर जोरदार धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात गंभीर जखमी झालेले दुचाकीस्वार अमोल हांडगे वय 35 वर्षे राहणार वाघे बाबुळगाव तालुका केज यांचा उपचारादरम्यान आज सकाळी मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. काल सायंकाळी सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांना एका पोलीस व्हॅनमधून केजहून बीडकडे आणत असताना नेकनूर येळंब रोडवरील सदरील पोलीस व्हॅन आणि एक दुचाकी यांची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाला होता. हा अपघात एवढा भीषण होता की दुचाकीवरील अमोल हांडगे व त्यांच्यासोबत असलेले विक्रम हांडगे हे दोघेही उंच उडून दूर फेकले गेल्याने गंभीर जखमी झाले होते. ते दोघेही आपल्या शेतातील काम उरकून नेकनूर येथून आपल्या गावी वाघे बाबुळगावकडे परत जात असताना ही दुर्दैवी घटना घडली होती. या अपघातात अमोल हांडगे यांना गंभीर स्वरूपाच्या जखमा झाल्या होत्या. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांच्या प्रयत्नानंतरही आज सकाळी उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. या अपघातात जखमी झालेले विक्रम हांडगे यांच्यावर सध्या उपचार सुरू असून त्यांचीही प्रकृती गंभीर असल्याची माहिती प्राप्त होत आहे. तसेच पोलिसांच्या ताब्यात असलेले आरोपी अर्चना कुटे यांनाही किरकोळ दुखापत झाली असून त्यांची प्रकृती मात्र स्थिर आहे. तर आरोपी सुरेश कुटे यांना मात्र कोणतीही गंभीर दुखापत झाल्याची माहिती नाही. या भीषण अपघातात एक निष्पाप शेतकरी तरुणाचा बळी गेल्याने वाघे बाबुळगाव परिसरात प्रचंड हळहळ व्यक्त केली जात आहे. बीड तालुक्यातील पेंडगाव येथे देवदर्शनासाठी दुचाकीवरून येत असताना जातेगाव फाट्याजवळ उसाने भरलेल्या ट्रकने एका दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्यासोबत असलेले गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. पेंडगाव येथे अमावस्यानिमित्त देवदर्शनासाठी माजलगाव तालुक्यातील मंगरुळ क्रमांक 2 येथील अमर पंडितराव बापमारे वय 26 वर्षे व नाना उद्धव बापमारे हे दोन तरुण शनिवारी दुपारी 12च्या सुमारास दुचाकीवरून देवदर्शनासाठी निघाले होते. माजलगावकडून गडीच्या दिशेने जात असताना जातेगाव फाटा परिसरात त्यांच्या दुचाकीला पाठीमागून येणाऱ्या एका उसाच्या ट्रकने जोरदार धडक दिली. त्यामुळे भीषण अपघात होऊन यामध्ये दुचाकी चालक तरुण अमर बापमारे यांचा जागीच मृत्यू झाला, तर याच अपघातात नाना बापमारे हा दुसरा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती प्राप्त होत आहे. देवदर्शनाला जाताना सदर घटना घडल्यामुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. बीड येथील समा गर्गे वाचनालयात एकल महिला संघटनेच्या रुक्मिणीताई नागापुरे यांच्या पुढाकाराने विधवा महिलांचा तिळगुळ विधायक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी माँसाहेब जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. परंपरेला छेद देत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एकल महिलांसाठी हा हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न झाला.
एकल महिला संघटना अनेक वर्षांपासून विधवा महिलांसाठी काम करत आहे. या कार्यक्रमासाठी जवळपास 50 एकल महिलांची उपस्थिती होती. सदर हळदी कुंकवाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पूजा काळे, रेखा खंडागळे, संध्या शिरसाट, तेजस्विनी उबाळे, रुक्मिणीताई नागापुरे, शिल्पा पंडित, शीतल भोयटे, कोंडाबाई कळसकर, अर्चना बोराडे, सुनीता क्षीरसागर, मंगल भोसले, छाया गोरे, स्वाती जाधव, रेणुका गोरे यांनी प्रयत्न केले. जय दत्ताजी केंडे सेवाभावी संस्था बीड अंतर्गत कालिकानगर बीड परिसरातील किड्स पॅशन स्कूल आणि जय कोचिंग क्लासेसमध्ये शनिवार दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी हळदी कुंकू समारंभ आणि लहान मुलांचे बोरनान कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडले. यावेळी संस्थेच्या संचालिका सौ वर्षा केंडे मॅडम यांची उपस्थिती होती. या संस्थेमार्फत महिलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यात येतो. याही वर्षी विशेष समारंभ म्हणजे उपस्थित सर्व लहान मुलांचे कमळामध्ये बसून बोरनान करण्यात आले. या संस्थेमार्फत नेहमीच गरजू विद्यार्थ्यांना तसेच अनाथ बालकांना मदत करण्यात येते. संस्थेच्या सचिव वर्षा केंडे मॅडम यांनी संस्थेचे उद्दिष्टे सर्वांना सांगितली. यावेळी महिलांना उखाण्याच्या माध्यमातून व्यक्त होण्यासाठी एक छोटंसं व्यासपीठ मिळावे म्हणून वर्षा केंडे मॅडम यांच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिलांनी खूपच धमाल केली व खळखळून हसल्या. तर या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ वर्षा केंडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली Priya madam, Ratnamala madam, Archana madam, Jyoti madam, Sheetal madam, Monika madam, Sonali madam, Anita madam, Sujata madam, Varsha madam, Vandana madam, Sarita madam यांनी परिश्रम घेतले.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.